दादा नमस्ते नमस्कार बाकी बऱ्याच गोष्टी झालेले आहेत फक्त काही गोष्टींचा समोर आहे की आपले लॉट कोणत्या सात तारखेला सांगितले परंतु नोंदणी बंद कधी होणार आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बनवणार सहा तारखेला आणि सात तारखेला सकाळी अकरा वाजता ह्याच ठिकाणी सगळे सगळे लोट सिद्ध काढले जातील म्हणजे दोन्ही गटाचे ते लोट्स लॉट्स काढून लाईव्ह लॉट्स काढले जातील आणि त्या पद्धतीने पुन्हा आठ तारखेला कोणत्याही प्रकारची नोंदणी होणार नाही आठ तारखेला जे लांबून येणार आहेत बैल मालक असतील किंवा आपले बैल घेऊन येणार असतील त्यांची मैदानावरती राहायची जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे जवळजवळ एक हजार गाडा मालकांची किंवा त्यांच्यावर येणाऱ्या स सर्व बरोबर येणाऱ्या सर्व मित्रमंडळाची सगळ्यांची व्यवस्था तिथे मैदानावरती जेवणाची राहायची जनावरांच्या व्यवस्था सगळी केलेली आहे सर्वात की फाटी पल्ला किती आतल्या कि आत, आत अंतर चौदा फुटाचा आहे आणि पळायची जी, जी लांबी आहे ती बरोबर नऊशे फुट आपण घेतलेली आहे आणि ते आखून ही झालेलं आहे त्याचबरोबर आता दुसरा एक प्रश्न आहे तुम्ही सांगितलंय माझं तरी विचारतो की गटामध्ये सामना झाला समजा आपल्याला टू व्हीलर आहे बक्षीस नसतं तर वेगळी गोष्ट आहे परंतु टू व्हीलरच बक्षीस आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट जे सामना झालेल्या गाड्यांचे काय करणे ज्यांचा सामना झालेला आहे गटामध्ये त्यांनी दोघांनी समंजसपणानं तो वाद मिटवायचा जर नाही मिटला तर आपण चिठ्ठी टाकून त्यातला विजेता ठरवणार त्यातला आपण त्यामुळे ते, ते दोघांनी जास्त करून ही वेळ येऊन देऊ नका जास्तीत जास्त करून दोघांनी समंजसपणानं तो विषय संपवून आपापसात आप तुमच्या तुमच्या लेवलला तो संपवा विषय जर नाही संपला तर मग त्या गोष्टीला वेळ जाणार कारण तेवढ्या गडबडीमध्ये ते परत चिट्टी टाकणं तो विजेता घोषित करणं तो पण पुढचे दहा गट खाली जाणार पळणार त्यामुळे त्यात बराच हे होऊ शकतो त्यामुळे आपापसात आप मिटवून ते अं तिथच विषय थांबावा तो दादा बक्षीस वितरण कधी बघायला म्हणजे त्या दिवशी बघायला भेटेल का कुठे बक्षीस वितरण आदरणीय आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब त्याचप्रमाणे अनेक मंत्री उदयजी उद्योग मंत्री उदय सामंत साहेब हे सर्वजण दुपारी दोन वाजता मैदानावर येणार आणि तीन ते साडेतीन ह्या दीड ते दोन तास मैदानावरती असणार आहेत आणि आपला तीन चार वाजेपर्यंत आपला काय फायनल होणार नाही तिथं आपल्या फायनलला संध्याकाळ होईल असं वाटतंय पण जनरल आरत परतच्या मैदानाचा जो फायनल आहे तो त्या दिवशी त्या काळामध्ये त्या टाइमिंग मध्ये मी तो फायनल घेणार आहे पण एकच फायनल त्यावेळेस होईल दुसरा फायनल आपला संध्याकाळी उशिरा होणार आहे त्यामुळं समारंभ मैदान होणार नाही होणार नाही पण आमच्या आमची कमिटी आहे त्या कमिटीने इच्छा व्यक्त केली की किंवा माझी इच्छा आहे अशी की आज कोणताही कोणी जरी विजेता झाला त्या आरत परत मध्ये असेल शहान मध्ये असेल किंवा आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये असेल कोणीही पहिले दहावी विजेते असतील हे शेतकरीच असणार आहेत त्यामुळे ह्या शेतकऱ्याचा सन्मान हा मुंबई मंत्रालयाच्या समोर झाला पाहिजे म्हणून मी जास्त करून प्रयत्न करतो की हा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये झाला पाहिजे मंत्रालयासमोर आपल्या शेतकऱ्याचा जा सन्मान झाला पाहिजे हे शासन दरबारी एक सन्मान जो मिळतो आपल्या आपल्याला तो त्या सन्मान शेतकऱ्याला तिथे मिळाला पाहिजे अशी एक माझी भावना आहे त्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे जास्तीत जास्त करून तो समारंभ पार पडेल स्पर्धा झाल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तो समारंभ मुंबई मध्ये तर जे मंत्री महोदय शेतकऱ्यांचा सन्मान मंत्रालयात झाला तर बैलगाडी क्षेत्रातला इतिहास होईल शेतकऱ्यांचा इतिहास होईल तुमच्या माध्यमातून त्याचबरोबर आता एवढं मोठं घेत आहे कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय आ, कुण -कुण तेम राज्यात मुंबई आमची नोंदणी करणारी टीम वेगळी आहे अनेक ठिकाणावरून अनेक राज्यात फोन येते त्यांना कर्नाटक असेल मला सांगितलं मध्य प्रदेश मधून आपला विदर्भ मराठवाडा नाशिक म्हणजे अनेक ठिकाणावर मुंबई पुणे का आपलं आहेच पण बऱ्याच ठिकाणावर मला वाटते श्वानचे पण बरोबर पंजाब हरियाणावरून अगदी दिल्ली पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश म्हणजे पाच सहा राज्यातले श्वान येते येतील तीनशेच्या पुढे त्याची संख्या जाईल तो वेगळा विषय आहे परत ह्या आपल्या बैलगाडीतली पण तीन चार राज्यातली मला ऐकण्यात आले ऐकण्यात आलं की यांच्या बोलण्यात की दोन चार राज्यात तरी गाडा मला घेतील आता शेवटला आपण बघू कुठल्या कुठल्या राज्यातील आले तर आपण ते जाहीर करू तसं